मॅडम, आता विधानसभेचं रणशिंग फुटलेलं आहे, तर आता पार्लेकरांचा कौल कुठल्या साईडला, महाविकास आघाडी या महायुती?
नमस्कार. आजच मी इथे सभा जी आयोजित केलेली होती त्या संदर्भात मी इथे उपस्थित होते आणि परागजींचं जे काही त्यांनी भाषण केलं किंवा जे काही महत्त्वाचं त्यांना जे सांगावंसं वाटत होतं ते त्यांनी आमच्याशी उभं राहून इथे आमचा त्यांचा वेळ देऊन आणि आम्हाला आमचंही त्यांच्या मनातलं मनोगत सांगून सगळं आम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की महाविकास आघाडी ही स्थगिती आघाडी आहे, त्यामुळे माझ्या अंदाजाने तरी महायुती येणं हे अत्यावश्यक आहे आणि महायुतीच यावी हेच पार्लेकरांचं सदैव म्हणणं असतं.